नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ यांच्या उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या श्रीराम निवासस्थानी भारतीय जनता पक्षामध्ये फोंडशिरस गावचे विद्यमान सरपंच popatrav borate, kacharewadi गावचे माजी सरपंच रामभाऊ कचरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे राष्ट्रवादी ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष sunil gore यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व नातेपुते नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक ॲडव्होकेट भानुदास राऊत, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव sopankaka narnavar, भारतीय जनता पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharadrav madane, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष aappasaheb deshmukh, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष balasaheb vavare, नातेपुते नगरपंचायतीचे नगरसेवक दीपकराव काळे, युवा नेते नागेश मालक वाघमोडे, आरपीआयचे ज्येष्ठ नेते मारुती खांडेकर, युवा नेते धर्मराज माने, संजय देशमुख, वैभव जानकर, मांडवे गावचे सरपंच रितेश पालवे पाटील, माजी सरपंच अर्जुन दुधाळ, युवा नेते सोनूभैया पराडे पाटील, फोंडशिरस विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन उमाजीराजे बोडरे, मनोज राऊत आदींसह भाजपचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात आमदार उत्तमराव जानकर गटाला खिंडार पडले आहे. kacharewadi गावचे माजी सरपंच रामभाऊ कचरे यांच्यासमवेत माजी उपसरपंच वैभव कोळेकर, रमेश विरकर ग्रामपंचायत सदस्य, शंकर नाना कोळेकर ग्रामपंचायत सदस्य, संतोष ताम्हाणे, सागर गायकवाड, नवनाथ विरकर, समाधान कोळेकर, संतोष विरकर, आबासाहेब देशमुख, विजय मंजुळे, सोमनाथ कोळेकर, शहाजी खरात, सदाशिव कचरे, दादासाहेब गोरे, नारायण विरकर, सोमनाथ कोळेकर, बाजीराव सर्जे, अंकुश वावरे, राजू बिचुकले, बापूसाहेब मोटे, सचिन शेलार, सुनील मोटे, अनिकेत ताम्हाणे, बाजीराव विरकर, आबासाहेब तरडे, माऊली विरकर, संतोष कचरे, गणेश कचरे, सुग्रीव हुलगे, राजू कोळेकर, समाधान कोळेकर, अजित कोळेकर, किरण बिचुकले, अजित आयवळे, समाधान कचरे, सोमनाथ विरकर, विशाल कचरे अशा असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. फोंडशिरसचे विद्यमान सरपंच popatrav borate यांच्यामुळे माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली आहे. रामभाऊ कचरे यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान कमळाचे मफलर गळ्यामध्ये घालून सत्कार केला. तर भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सर्वांचे स्वागत केले.
पक्षप्रवेश कार्यक्रमानिमित्त उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयाभाऊ, या ठिकाणी उपस्थित असणारे माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब, उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते आणि भारतीय जनता पार्टीचे नातेपुतेचे नगरसेवक, या भागाचे नेते आदरणीय पी वाय राऊत साहेब, भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे प्रदेशाचे सचिव sopankaka narnavar आणि आज ज्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय, एक लढवय्या आणि आक्रमक नेता, एक लोकांशी बांधिलकी असणारा कार्यकर्ता म्हणून माळशिरसच्या पलीकडं kacharewadi आणि त्या भागामध्ये काल सोपानकाकाशी आमची चर्चा झाली. तर रामभाऊ, मी जेवढ्यांना विचारलं त्या सगळ्यांचं मत आहे की एक चांगला कार्यकर्ता आपल्याकडे येतोय आणि योगायोगाने आज भाऊंचाही दौरा या भागामध्ये होता, तर एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपला प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय. मुळात तुमचा स्वभाव हिंदुत्ववादी आहे आणि एक आता योग्य ठिकाणी तुमचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय याचा एक आनंद सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि निश्चितच तुमच्या प्रवेशाने त्या भागामध्ये kacharewadi असेल, उमरे दहेगाव, चाकोऱ्यापर्यंत त्या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी एक हक्काचा चांगला लढवय्या कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीला भेटतोय. मी तुमचं भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि मंत्री महोदयांना, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय भाऊंना विनंती करतो की रामभाऊंचा या ठिकाणी प्रवेश होतोय, तसेच राष्ट्रवादीचं अनेक वर्ष काम करणारे sunil gore या ठिकाणी, भाऊ तुम्ही पालकमंत्री झाल्यापासून त्यांचा तिकडं फार दौरा वाढतोय, त्यामुळे इथं बांधून टाकव पार्टीमध्ये या ठिकाणी असा विचार झाला. सरपंच कुठे आहेत? आलेत? नाही, हे आपले पोपट बोराटे साहेब. तर sunil gore आणि फोंडशिरसचे सरपंच यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. मी भाऊ तुम्हाला विनंती करतो की रामभाऊचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कमळ गळ्यात टाकून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करावं.